गेली 2 दशकाहून अधिक काळ म्हणजे जवळपास 28 वर्षाची परंपरा असलेला दिवाळी पाडवा पहाट हा सारसबागमध्ये होतो. खरं तर मोठी परंपरा जी आहे ती या दिवाळी पहाटला आहे. मात्र काल आयोजकांना धमक्याचे फोन आल्यामुळं आयोजकांनी हा कार्यक्रम जो आहे तो रद्द करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र पोलिसांनी त्यांना या कार्यक्रमाला आम्ही पोलीस बंदोबस्त पुरवतो, मात्र तुम्ही कार्यक्रम घ्या असं आश्वासित केल्याच्या नंतर हा कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते परत करण्यात आलेलं आहे. सध्या आपण बघू शकतो की सारसबागमध्ये जिथं हा कार्यक्रम होतो तिथं आता ही कार्यक्रमाची तयारी जी आहे ती आता सुरुवात करण्यात आलेली होती. खरं तर सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर आयोजकांकडून कुठलेही या कार्यक्रमामध्ये अनुचित प्रकार घडू नये यासाठी खरं तर हा निर्णय घेण्यात आलेला होता. मात्र आता जो कार्यक्रम ज्या ठिकाणी होत आहे त्याची तयारी जी आहे ती सध्या सुरू आहे. सध्या या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत युवराज शहा ते आपल्या समवेत आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. खरं तर नक्की काय तुम्हाला कुठल्या धमक्याच्या संदर्भातला फोन आला होता, काय त्यांचं म्हणणं होतं तुमच्याशी?
धमक्या त्यांनी आम्हाला फोन करून केल्या नाही, कारण त्यांचा आमचा तसा काही परिचय नाही. पण त्यांनी एक व्हिडिओ व्हायरल केला पुण्यामध्ये. गोरक्षक दलाचा मी कार्यकर्ता आहे आणि पुणेकरांना आवाहन केलं की सारसबागेतल्या पहाट दिवाळी बंद पाडण्याचा आम्ही गेले 2-3 वर्ष प्रयत्न करतोय, पण त्यात काही होत नाही. म्हणून ह्या वर्षी सर्व पुणेकरांना त्यांनी आवाहन केलं की तुम्ही पहाटे इथल्या मंदिरात या आणि आपल्याला ह्या कार्यक्रमावर आक्षेप घ्यायचा आहे. तर आम्ही तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आमची कार्यक्रमाची नेहमीप्रमाणे तयारी झालेली होती आणि नंतर तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्हाला असं वाटलं की अलीकडच्या काळात ज्या काही पुण्यात घटना घडलेल्या आहेत त्यामुळं अजून एखाद्या घटनेत भर पडू नये म्हणून आम्ही स्वतःहून हा कार्यक्रम रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि तशाप्रमाणे आम्ही स्वारगेट पोलिसांना पत्र दिलं की या कार्यक्रमातून आम्ही माघार घेत आहोत. आम्हाला कुठल्याही क्षोभाचं बळी व्हायचं नाही आणि आम्ही शांतताप्रिय असल्यामुळं आम्हाला ही जो हुल्लडबाजी किंवा काही झालं तर कार्यक्रमाला गालबोट लागता कामा नये आणि पुण्याला पण गालबोट लागता कामा नये. मग याच्यावर आम्ही पुण्या पोलीस खात्याशी चर्चा केल्यानंतर ते म्हणाले की आम्ही तुम्हाला जे काय अपेक्षित जे संरक्षण आहे ते देऊ, तुम्ही कार्यक्रमामध्ये जी काही साधन सूचित आहे ती पाळा. तर आम्ही त्यांना सांगितलं आपला कुठलाही मागचाही जरी कार्यक्रम तुम्ही पाहिलात तर आम्ही असं कुठलंही आक्षेपार्ह गाणं नाही. कधी कधी काय होतं, प्रचंड गर्दी असते, लोक काहीतरी डिमांड करतात आणि जो निवेदक असतो तो कधी कधी लोकांची मागणी पूर्ण करण्याच्या नादात एखादं लावणी म्हणा किंवा एखादं असं गाणं सैराट वैराटची गाणी कधी लागली असतील. पण या पलीकडं जी पण गाणी इथे वाजवली जातात, ऐकवली जातात, ही आपल्या रेडिओ आणि टीव्हीवर सतत प्रसारित होत असतात. तर ती जर गाणी हिंदू विरोधी असतील यांच्या म्हणण्यानुसार तर मग मला असं वाटतं रेडिओ आणि याच्यावरून सुद्धा ती गाणी प्रसारित होता कामा नये, कारण मग ती हिंदू विरोधी असे तुम्ही ठरवताय. त्यामुळे हा परसेप्शन आहे, प्रत्येकाचा पाहण्याचा व्यक्तिसापेक्ष दृष्टिकोन असतो की तुम्हाला जे वाटेल तेच तसं असतं असं नाही. आणि जे काही गाणं गायक गाणे गातात त्यांचा काही हेतू तर काहीच नाही, लोकांचं मनोरंजन हाच हेतू आहे. तर तुम्ही त्यांना सजेस्ट करू शकता की बाबा ही गाणी नका गाऊ, तरी काय प्रॉब्लेम आहे, गाण्याची लिस्ट द्या आम्हाला की ही गाणी नको आहे, ती गाणी नाही गाणार.
आणि जे गर्दीमध्ये जे काही प्रकार घडतात असं त्यांचं दाव आहे. तर आपल्या इथं गणपतीत सुद्धा गर्दी होते, सगळीकडे पुण्यात गर्दीशिवाय कुठला कार्यक्रम होतच नाही. अशा प्रत्येक ठिकाणी काय काय घडतं हे कुणालाच माहीत नसतं. आता ह्यांनाच का दिसतात अशा गोष्टी, कारण हे फक्त त्यासाठीच इकडे येतात की काही हे एक विषय असेल की आम्ही स्टेजवर असतो, गर्दी तिकडे मागचा शेवटचा माणूस 10,000च्या गर्दीत एक कोपऱ्यामध्ये तो माणूस काय करतो हे आम्ही कसं ठरवणार? म्हणजे त्यांना असं जर असेल तर मग त्यांचा हेतूच आहे की हा कार्यक्रम बंद करावा, कारण याला दुसरा उपायच नाही ना. त्या गर्दीतल्या माणसाला पकडणार, पोलीस त्यावेळेस भरपूर असतात. या ठिकाणी फटाके उडवतात लोक, चायनीज फटाके आकाशात सोडतात, खूप लोकांच्या मध्ये फटाके पेटून अशी गर्दीत टाकतात. तर आता आम्हाला जाणवायला लागलं की हीच लोक हे करत असावेत, कारण गर्दीमध्ये एकदम अचानक फटाके कसे वाजायला लागतात आणि त्यावेळेस क्राऊड काहीच करू शकत नाही, ते काय करतात पण फेकून मोकळाच. तर मला असं वाटतं हा कार्यक्रम आम्ही त्याच हेतूनी बंद करण्याच्या तयारीच्या मूडमध्ये आलेलो होतो. पोलिसांच्या विनंतीनुसार आमची पण तयारी झालेली होती. हे सासवडचे आहेत मंडपवाले, हे बापदेव घाटातून काल परत गेले होते आणि त्यांनी सगळं सामान उतरून घेतलं आणि परत आम्हाला म्हणाले नाही करायचा कार्यक्रम, पोलीस म्हणाले. मग आम्ही त्यांना त्यांच्यासमोरच फोन केला आणि त्यांना रिक्वेस्ट केली की यावेळेस तुम्हाला त्रास होईल, परत जाऊन तुम्ही ते सगळं सामान घेऊन या. तर मला सांगा, ही लोक आपली दिवाळी सोडतात, आम्ही आमची दिवाळी सोडतो. या ठिकाणी आमचा विनामूल्य हे आहे आणि आम्ही भारतातल्या प्रसिद्ध गायक आता संतोष आनंद, 96 वर्षाचे ते बुजुर्ग अजूनही हयात आहे, त्यांचं सुंदर गाणं तुम्हाला माहिती आहे, एक प्यार का नगमा आहे, जिंदगी तेरी मेरी कहाणी, असे अतिशय मोत्यासारखी अतिशय सुंदर गाणी त्यांनी लिहिलेले. तर त्यांना हा कार्यक्रम आम्ही समर्पित केला. त्यांच्याशी आम्ही फोनवर बोललो. ते खरं तर पहाटे पुणेकरांना आशीर्वाद देणार होते. त्यांना पॅरालिसिस झालेलं आहे, ते व्हीलचेअरवर आहे. त्यांची सून आणि मुलगा एका रेल्वे अपघातात ते निधन पावले. त्यांची आर्थिक स्थिती बिकटीची आहे. पण भारतातला एक अत्यंत महान कलाकार पुणेकरांसमोर. आणि आणखीन एक गंमत सांगतो तुम्हाला, फार इंटरेस्टिंग, पहिल्यांदाच सांगतोय मी. हे एक प्यार का नगमा हे जे गाणं आहे ते त्यांच्या एका व्हर्च्युअल म्हणजे त्यांच्या एका मैत्रिणीशी ते फोनवर बोलायचे आणि ती मैत्रीण त्यांना कधीच भेटली नाही. 50 वर्षानंतर ती भेटली आणि लकीली ती मैत्रीण पुण्यातली होती. एका अर्थाने त्यांचं हे पुण्याशी नाते. हे एक प्यार का म्हणून कार्यक्रमाचं नाव आहे एक प्यार का नगमा आहे. आणि दुसरा एक कार्यक्रम आम्ही रामायणावर आधारित आहे, युद्धकलेचा, आणि ती प्राचीन युद्धकला या ठिकाणी आम्ही लाईव्ह दाखवणार आहे. सरस्वती याचं रूप घेते दुर्गेचं आणि राक्षसाचा वध करते. आता मला सांगा, हे हिंदू विरोधी असेल तर त्यांनी सांगावं.
नाही, ज्या संबंधित ज्या संघटनेने आक्षेप घेतलाय त्यांचं म्हणणं आहे की धर्माविरोधात जी आहे ती या ठिकाणी गाणी गायली जात आहे.
पण म्हणजे कुठली धर्माविरोधी गाणी कुठली हे त्यांनी सांगितलं पाहिजे ना आम्हाला. आता ही जर तुम्ही जर मला हा प्रश्न विचारतायत तर त्यांनी तुम्हालाही सांगितलं असेल ना धर्मविरोधी गाणी कुठली लागली होती, किंवा त्यांनी आमच्याशी येऊन चर्चा केली का की हे गाणं धर्मविरोधी होतं? मग आम्ही सांगू, त्यांनीच ठरवायला पाहिजे ना. हे बघा, धर्माविरोधी कुठली आणि धर्माविरोधची बाजूची कुठली गाणी हे ठरवण्याचे अधिकार फक्त त्यांच्याकडे आहे आता सध्या, बाकी कोणाकडेच नाही. बाकी सगळे लोक गणपतीमध्ये तुम्ही पाहता, गणपतीमधली गाणी कुठली असतात? हो, धर्माची गाणी असतात.
गणपतीच्या समोर जे लोक नाच करतात ती गाणी कुठली असतात? धर्मविरोधी आहे का? नाही, मी तुम्हालाही प्रश्न विचारतो. तर अशा पद्धतीने व्यक्तिसापेक्ष खरं तर मग सगळ्याच गाण्यांवर बंदी आणा किंवा गाण्यांच्या कार्यक्रमात बंदी आणा, जे काही सरकार ठरवेल ते आम्ही पाळणारच आहोत. समजा आमच्या कार्यक्रमाला बंदीच आणली तर आम्ही काय नाही ना, आम्ही करणारच असा आमचा आग्रह नाही. कारण आम्ही काय हे काय आमचं तिकीट विक्री करून करत नाही कार्यक्रम, आम्ही लोकांसाठी करतोय, बंद करून टाकू.
खरं तर कार्यक्रम रद्द करण्याच्या या निर्णयावरती येऊन तुम्ही ठेपलेला होतात, मात्र पोलिसांची तुमची चर्चा झाली, काय पोलिसांनी आश्वासित केलं आणि आता काय तुमचा निर्णय?
हा, म्हणजे पोलिसांनी आम्हाला पोलिसांनी आमच्याशी चर्चा केली की असे अडथळे येत राहतात, 2-3 वर्षापासून असे आम्हाला अर्ज आणि हे येत राहतात असं. यावेळेसच त्यांनी व्हिडिओ व्हायरल केला, त्याला आता ते बोलून घेणार आहेत. आम्हाला आता सांगितलं की आम्ही त्याला बोलून घेणार आहे आणि त्यांना समज देणार आहे. आम्हाला काही ते आमचे शत्रू नाही आहेत, आम्ही तर त्यांनाही कार्यक्रमाला बोलवू इच्छितो, त्यांनी ह्या कार्यक्रमात सामील व्हावं आणि तेही आमचेच बंधू आहेत. ठीक आहे, विचार वेगळे असू, कधीच नाही, आम्ही ओळखत पण नाही एकमेकांना.
तुमचा आणि त्यांचा थेट संबंध झाला बोल, पण आता या कार्यक्रमाच्या नंतर आता हे सर्व चालू, त्यांना बोलणं झालं का काय?
नाही, आता आज आम्ही भेटू त्यावेळेस त्याला मी निमंत्रण देईन नक्कीच या कार्यक्रमाला म्हणून.
आता कार्यक्रम नक्की होणार काय?
कार्यक्रम नक्की होणार. आता एवढी तयारी केल्या.
पुणेकरांना आणि त्यांना काय आव्हान आहे?
पुणेकरांना एवढंच आव्हान आहे की पुण्याची जी प्रतिमा आहे, सांस्कृतिक प्रतिमा आहे, तिला हानी पोहोचेल असं कुठलंही कर्तव्य आपल्याकडून होता कामा नये. जर ह्या लोकांचे काही आक्षेप असतील तर त्या पद्धतीने इथं अचकट विचकट नाचू नये. तो आम्ही आमच्या व्यासपीठावरून कायम आव्हान करत असतो की पण काही लोक असे असतात की ज्याच्यावर तुमचा कंट्रोल नसतो नाचण्यावर याच्यावर. परंतु माझं पुणेकरांना नम्र आव्हान आहे की बुवा की आपल्या शहराची एक बाहेर फार चांगली प्रतिमा आहे. देशातला कुठलाही कलाकार असेल ना, त्याला असं वाटतं पुण्यात जावं आणि पुणेकरांच्या टाळ्या घ्याव्यात, म्हणजे मग त्याला अंतिम डिग्री मिळाली, अंतिम पसंती मिळाली, म्हणजे त्याला असं वाटतं की मी खरा कलाकार आहे, पुणेकरांनी टाळ्या वाजवल्या. तर ही पुणेकर रसिकांना मिळालेली पावती आहे. तर तीच परंपरा इथल्या रसिकांनी जपली पाहिजे आणि आपण आपल्या दिवाळीचा आनंद घेण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. पुणेकरांना नको असेल तर हा कार्यक्रम आम्ही 1 मिनिटात बंद करू शकतो, परंतु पुणेकरांच्या रेट्यामुळं, मागणीमुळंच हा कार्यक्रम आपण पुन्हा इथं करतोय. माझ्या त्याही मित्रांना आव्हान आहे, तुमचे काही आक्षेप असेल तर आमच्याशी चर्चा करा, आम्हाला सांगा ही गाणी नको, आम्ही त्या गाण्यांची लिस्ट द्यावी, ते गाणे एक पण वाजवणार नाही. या पलीकडं गर्दीत काय होतं याची जबाबदारी कुठलाच इथला संयोजक घेऊ शकत नाही ना.
सांस्कृतिक शहर हे पुणेची परंपरा आहे आणि ती पुणेकरांनी आणि सर्व रसिकांनी जपली पाहिजे. पोलिसांनी आम्हाला बंदोबस्ताचं आश्वासन दिल्याच्या नंतर आता आम्ही कार्यक्रम हा या ठिकाणी घेणार आहोत आणि आता त्याची तयारी सुद्धा या ठिकाणी सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन प्रमोद रोमन सोबत लक्ष्मण जाधव, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.